यज्ञखंड रामायण कवी तुम्ही ऐका चातुर, यज्ञखंड रामायण कवी तुम्ही ऐका चातुर. राम लक्ष्मण करून तयारी गेले लंकीवर, राम लक्ष्मण करून तयारी गेले लंकीवर. इंद्रजिता संग करून लढाई युद्ध केलं फार, इंद्रजिता संग करून लढाई युद्ध केलं फार. लक्ष्मणाला शक्ती लागली धडपड सार, लक्ष्मणाला शक्ती लागली धडपड सार. महाबली बलवान परक्रमी अंजनीचं बाळ, महाबली बलवान परक्रमी अंजनीचा बाळ. यालाच म्हणते रामदूत काळाचा काळ, यालाच म्हणते रामदूत काळाचा काळ. जामीवंत हनुमंत हुशार नळनीळ, जामीवंत हनुमंत हुशार नळनीळ. कोणानी न दुर्नागिरी पर्वत ह्यायळ, कोणानी न दुर्नागिरी पर्वत ह्यायळ. रामचंद्राची आज्ञा घेऊन मारुती उड्डाण, रामचंद्राची आज्ञा घेऊन मारुती उड्डाण. गंगन थडी जाऊन उतरला कोण्या जाग्यावर, गंगन थडी जाऊन उतरला कोण्या जाग्यावर. लक्ष्मणाला शक्ती लागली बोलतो लढीवाळ, लक्ष्मणाला शक्ती लागली बोलतो लढीवाळ. द्यावे म्हणी वनस्पती नका लावू येळ, द्यावे म्हणी वनस्पती नका लावू येळ. काय तुझा भडी मार मरकटा कुठलं वान्यर, काय तुझा भडी मार मरकटा कुठलं वान्यर. मिळत नाही वनस्पती जावा माघार, मिळत नाही वनस्पती जावा माघार. कठीण शब्द ऐकून कपिला क्रोध झाला फार, कठीण शब्द ऐकता कपिला क्रोध झाला फार. चौपूज्याशी हुकूम केला उठला दुर्नागीर, चौपूज्याशी हुकूम केला उठला दुर्नागीर. राम नाम शब्द ऐकता भरताला मौर, राम नाम शब्द ऐकता भरताला मौर. ह्या भरताचा बाण लागला पडला धरणीवर, ह्या भरताचा बाण लागला पडला धरणीवर. ह्या भरताना बोलणं केलं कोणा साईर, ह्या भरताना बोलणं केलं कोणा साईर.
ह्या भरताला मारुतीना दिलंय उत्तर. ह्या भरताला मारुतीना दिलंय उत्तर. लक्ष्मणाला शक्ती लागली धडपड सार. लक्ष्मणाला शक्ती लागली धडपड सार. दुर्नागिरी घेऊन आलो डाव्या तटावर. दुर्नागिरी घेऊन आलो डाव्या तटावर. जामू भिकूना रामायण गायलं सभा भरली फार. जामू भिकूना रामायण गायलं सभा भरली फार. सभा मंदी प्रश्न केले शास्त्रीय आधार. सभा मंदी प्रश्न केले शास्त्र आधार.
अप्रतिम झाला आहे. अ, हे तुम्ही केव्हा ऐकलेलं आहे याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
म्हणजे आता हे वडिलाकडून ऐकेले, पण आता रामनवमीनिमित्त याला मी आठवलं थोडं. एक अर्धा शब्द काही होऊ शकतो, मागं पुढं मागं पुढं होऊ शकतो.
मागं पुढं पण होऊ शकतो. बरोबर आहे.
हा खूप म्हणजे असं लहानपणचं वडिलाकडून ऐकेली ती.